अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. थोडासा लाईव्ह सेट व्हायला वेळ लागतो ॲक्च्युली, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येत आहे, दुसरं काही नाही. भक्तांनो, चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जे काही चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले जातील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मला फक्त सांगा की माझा आवाज येतोय का नाही, आवाज येतोय का नाही एवढंच सांगा मला.